लोणावळ्यातील धबधब्यात अन्सारी आणि सय्यद कुटुंब वाहून गेल्याने पर्यटकांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. याच अनुषंगाने थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कठोर कारवाईचे आदेश दिलेत. संध्याकाळी 6 नंतर पर्यटकांनी पर्यटनस्थळी फिरण्यास मज्जाव करण्यात आलं. याकडे दुर्लक्ष करणाऱ्या पर्यटकांना आणि कारवाई हलगर्जी करणाऱ्या अधिकाऱ्यावर ही बडगा उगारणार जाणार आहे, असे पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी जाहीर केलं. पुढच्या काही तासात लोणावळ्यातील पर्यटकांसाठी विशेष नियमावली जाहीर केली जाणार असल्याचेही जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे. लोणावळ्यात हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणावर कठोराती कठोर कारवाई करण्यात येणार आहे. इतर पर्यटकांना त्रास होईल असे वर्तन, हुल्लडबाजी आम्ही सहन करणार नाही. त्यांच्यावर कारवाई निश्चितच होणार आहे. सार्वजनिक सुट्ट्या आणि विकेंडला आणि तरुण येतात, रात्री गोंधळ घालणे, हुल्लडबाजी करणे अशा अनेक तक्रारी आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर संध्याकाळी 6 नंतर पर्यटकांना पर्यटनस्थळी फिरण्यास मज्जाव करण्यात आला आहे. जर संबंधित अधिकाऱ्यांनी कारवाई करण्यात दिरंगाई केली तर आम्ही थेट अधिकाऱ्यावरच कारवाई करणार आहे. तसे आम्हाला मुख्यमंत्री.